CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोणार येथे सद्भावना पदयात्रेसाठी लोणार शहरातून मोठ्या संख्येने पदाधिकाऱ्यांनी सहभाग नोंदवला. दिनांक 9 मार्च 2025 रोजी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांनी सद्भावना पदयात्रा, समाज एकत्र आणायचा वसा, सद्भावनेच्या मार्गाने पुढे जाण्याचा संकल्प. आज दुसऱ्या दिवशी प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळ यांच्या सोबत व बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष तथा काँग्रेस कमिटीचे माजी आमदार राहुल भाऊ बोंद्रे, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस श्यामभाऊ उमाळकर यांच्यासोबत लोणार शहर काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी शहरातून मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सद्भावना यात्रेचा मुख्य उद्देश समाजात एकता, सामाजिक सलोखा, बंधुत्वाची पुनर्स्थापना करणे आहे. या पदयात्रेच्या माध्यमातून लोकांमध्ये एकमेकांविषयी सहिष्णुता आणि आदर निर्माण करणे, जात, धर्म, भाषा आणि संस्कृती यातील भेदभाव कमी करणे. 8 व 9 मार्च रोजी मस्साजोग ते बीड सद्भावना पदयात्रा आयोजित केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील बुलढाणा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष तथा माजी आमदार राहुल बोंद्रे यांच्या नेतृत्वात बुलढाणा जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी लोणार शहरातून सद्भावना यात्रेमध्ये दुसऱ्या दिवशी लोणार शहरातून बीड येथे मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शांतीलालजी गुगलिया, ज्येष्ठ नेते प्रकाश धुमाळ, ओबीसी सेल जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक गजानन खरात, शहराध्यक्ष शेख समद शेख अहमद, माननीय पंचायत समिती सभापती ज्ञानेश्वर चिभडे, युवक काँग्रेस जिल्हा अध्यक्ष अनिकेत मापारी, जिल्हा नगरसेवक शंकर हेंद्रे, ओबीसी सेल शहरा अध्यक्ष अंबदास इंगळे, काँग्रेस शहर अध्यक्ष विकास मोरे सद्भावना पदयात्रेत सहभागी झाले होते. CT India News साठी प्रतिनिधी फिरदोस खान पठाण, लोणार.